हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 24 जुलैला वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असं म्हटलं जातं. तर या आषाढ अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. या आषाढ अमावस्येच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला दीप अमावस्या ही साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते आणि घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. तसेच या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवाही केली जाते, कारण हा दिवस त्यांना देखील समर्पित असतो. तर या दिवशी दानधर्म केल्याने पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. ही आषाढ अमावस्या श्रावण महिन्याच्या आधी येते, त्यामुळे ही अमावस्या श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी सुद्धा साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. म्हणजेच ही अमावस्या आणि गुरुपुष्यामृत हा एकाच दिवशी आलेले आहेत. त्यामुळे या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग हा सुद्धा निर्माण झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि हे नक्षत्र सर्व नक्षत्रांचा राजा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे, जो वर्षातनं एकदाच केला जातो. गुरुवारी आषाढ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात तुम्हाला यश मिळेल, शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवेल आणि फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता आणि दोन उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री करायचे आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
आपल्या हिंदू धर्मात शुभ कार्यासाठी नारळाचा उपयोग हा आवर्जून केला जातो. मंदिरामध्ये नारळ वाढवणे किंवा चढवण्याची सुद्धा पद्धत आहे. नारळाला श्रीफळ असं देखील म्हटलं जातं आणि या नारळामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये नारळाचं स्थान जे आहे तर ते सर्वोच्च मानलं जातं आणि म्हणूनच नारळाशिवाय कोणतीही पूजा किंवा विधी हा पूर्ण होऊ शकत नाही. माता लक्ष्मीची कृपादृष्टी मिळवण्यासाठी अमावस्येला नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात, कारण अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले होते तेव्हा त्यांनी त्यांच्या सोबत लक्ष्मी, नारळाचं झाड आणि कामधेनू या तिन्ही गोष्टी आणल्या होत्या आणि या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान म्हणून आहेत आणि नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. या नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा निवास असतो आणि या नारळावरती जे 3 डोळे असतात तर ते 3 डोळे म्हणजे शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असं म्हटलं जातं आणि याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानलं जातं आणि त्याचा वापर हा पूजाविधीमध्ये केला जातो. नारळ जे आहे तर ते सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून आपल्याला पहा या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि या योगावरती आपल्याला एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील किंवा तुम्हाला इतर लोकांकडनं पैसे उधार घेण्याची वेळ येत असेल किंवा पैशांच्या अडचणी असल्यामुळे तुम्ही एखादं कर्ज घेतलेलं असेल तर त्या कर्जातनं मुक्त होण्यासाठी, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळवण्यासाठी प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम स्थिर ठेवण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पहिला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी एकाक्षी नारळ जो आहे तर तो आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. नारळ तुम्ही बघितला असेल, प्रत्येक नारळावरती 3 डोळे असतात, ज्याला आपण शंभो शंकराचे त्रिनेत्र म्हणत असतो. पण ज्या नारळाला एक डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं आणि हे एकाक्षी नारळ साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. नारळ शक्यतो मिळत नाही, पण जिथे कुठे नारळ विकायला असतात तर तिथे जाऊन तुम्ही या एकाक्षी नारळ जर मागितला तर तुम्हाला ते नक्कीच देतील. तर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ जे आहे तर ते स्वतःच्या पैशातनं खरेदी करून घरी आणायचं आहे. आणल्यानंतर हे नारळ तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकुवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने तुम्हाला त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत आणि हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून करायचा आहे.
त्यामुळे उपायाला सुरुवात होण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा आणि धूप अगरबत्ती ही लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा एकाक्षी नारळ घेतल्यानंतर त्यावरती स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला हा नारळ जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ देवघरामध्ये ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्या नारळासोबतच तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा देखील तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, जे काही कर्ज आहे तर ते दूर होण्यासाठी देवी लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नारळ संपूर्ण दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. रात्री 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. 2 लवंगा यामध्ये ठेवायच्या आहेत. याला गाठ मारून तो नारळ तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला लाल कपड्यासहित आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जिथे तुम्ही थोडेफार पैसे ठेवता, तुमचे महत्त्वाचे कागदपत्र किंवा दागिने ठेवता, तर अशा ठिकाणी हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा दर महिन्यामध्ये पौर्णिमा येते तेव्हा त्या नारळाची तुम्हाला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. जेव्हा तुम्ही असा एकाक्षी नारळ गुरुपुष्यामृत योगावरती तुमच्या घरात आणता आणि तुमच्या घरात अशा पद्धतीने त्या नारळाची पूजा करून ठेवतात तेव्हा घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते आणि त्या घरातील गरिबी दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होत असते. आणि म्हणून तुम्ही हा एक उपाय आवर्जून करा. जर तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने नारळ बांधला तरी सुद्धा चालेल. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आत येत असते आणि जेव्हा तिथे हा नारळ असतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. यानंतर पुढचा उपाय आपल्याला आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी करायचा आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री 12 वाजता करायचा आहे. म्हणजेच गुरुवारच्या रात्री 12 वाजता तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. शेंदूर घ्यायचा आहे आणि त्या शेंदूराने त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे. त्यानंतर नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडला येईल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला हातामध्ये धरायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. घरात लहान मुलं असतील, मोठी व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल तर प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचा आहे. टच करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन यायचा आहे आणि आपल्या प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावरतीच तुम्हाला बाहेरच्या साईडने हा नारळ जो आहे तर तो एक दगड घेऊन तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर त्याचा जो प्रसाद असणार आहे तर तो तुम्हाला खायचा नाही. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला हा नारळ जो आहे तर तो फोडून तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री 12 वाजता करायचा आहे. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो अनेक जण करत असतात, दर महिन्याला करतात. जर तुम्ही अजूनही केलेला नसेल किंवा करत नसाल तर हा उपाय तुम्ही दर अमावस्याला घरामध्ये करायला सुरुवात करा. हा उपाय जर अमावस्येला आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता किंवा वाईट नजर किंवा आपल्या घराला कोणी लावलेली असेल तर यामुळे आपल्या घरामध्ये काही समस्या येत असतील, पैसा टिकत नसेल, वादविवाद, क्लेश होत असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या या उपायाने दूर होत असतात. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. म्हणून हा एक उपाय देखील तुम्हाला या आषाढ अमावस्येला आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराजवळ एखादं मारुतीचं मंदिर असेल, हनुमानांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला मूठभर काळे उडीद जे असतात तर ते ठेवायचे आहेत. हा नारळ आणि हे काळे उडीद घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मारुतीला या दोन वस्तू तुम्हाला मनोभावे अर्पण करायचा आहे. मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे किंवा तुम्हाला तो श्रवण करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला हनुमानांना तुमच्या आयुष्यात जी काही वादळं सुरू आहेत किंवा जे काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्यातून मुक्त होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हनुमान हे संकटमोचक आहेत आणि अमावस्येच्या दिवशी हनुमानांची पूजा जी आहे तर तो प्रत्येक पुरुष करत असतो. तर तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक गावामध्ये हनुमानांचं मंदिर असतंच आणि अमावस्येला अनेक जण मंदिरामध्ये जाऊन शेंदूर अर्पण करतात, तेल अर्पण करतात आणि नारळ देखील फोडत असतात. पण हा नारळ तुम्हाला फोडायचा नाही, फक्त अर्पण करायचा आहे आणि मनोभावे हनुमानांना प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय जर तुम्ही केला तर तुमची सर्व अडकलेली कामं पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडू लागतील. तर हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पहा, जर तुमच्या घरी एखादी गाडी असेल, टू व्हीलर असेल किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर त्यावरनं सुद्धा तुम्हाला उतारा करायचा आहे. नारळाचा तुम्हाला उतारा करायचा आहे. एक नारळ त्यासाठी घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्या. त्यानंतर हा नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या गाड्यांवरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळेला ओवाळून घ्यायचा आहे आणि गाडी समोरच हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला मुठभर जी पांढरी मोहरी असते तर ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर एक वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे आणि ही जी मोहरी आहे तर ती तुम्हाला पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि त्याची पोटली तुम्हाला तयार करून तुमच्या गाडीला जिथे कुठे जागा असेल किंवा गाडीचं जे मशीन असतं तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती आतल्या साईडने बांधून ठेवायची आहे. व्यवस्थित बांधा जेणेकरून तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. तर जर तुम्ही अशा पद्धतीने या वाहनांसाठी हा उपाय केला तर आपल्या गाड्यांची कधीही दुर्घटना होत नाही, कुठल्याही प्रकारचे ऍक्सिडेंट होत नाही आणि कोणत्याही प्रकारचे संकट जे आहे तर ते गाडीवरती येत नाही. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. तर घरामध्ये गाडी असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला हा एक उपाय केला जातो, तो म्हणजे कर्पूर होम. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये अजूनही कर्पूर होम केला नसेल तर तो करायला सुरुवात करा. कर्पूर होम हा देखील नारळावरतीच केला जातो. दर अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी रात्री तुम्हाला हा कर्पूर होम आपल्या घरामध्ये करायचा असतो. हा कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आली की दुसरी कापराची वडी ठेवायची आहे. असे तुम्हाला एक एक करून 7 कापराच्या वड्या देवघरासमोर आपल्या नारळावरती ठेवून जाळायच्या आहेत. जर असा कर्पूर होम आपल्या घरामध्ये केला तर घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची मुलांची प्रगती होत असते. आता कर्पूर होम झाल्यानंतर हा नारळ तुम्ही तसाच पिशवीमध्ये बांधून पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला कर्पूर होम करण्यासाठी परत वापरू शकता. नारळाला जर तडा गेला असेल तर घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो पुरून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने हे उपाय तुम्ही नक्की करा, याचे तुम्हाला खूप चांगले असे लाभ होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.